नमस्कार कृषी मित्र हो, मी करण हाडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmers मध्ये पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करतो. आजच्या विशेष भागामध्ये आपण बघणार 6 असे टॉनिक बघणार आहोत जे आपल्या तूर या पिकामध्ये आपल्याला फुलांची संख्या वाढवण्यासाठी मदत करतील, त्याचबरोबर मादी फुलांची संख्या देखील वाढवण्यासाठी मदत करेल. अशा प्रकारचे जे टॉनिक आहे ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आपली जर माहिती आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम जर आपण फुलांचं जर प्रमाण आपल्या तूर या पिकामध्ये वाढवायचं असेल तर आपण इथे अमिनो बेस असणारं कुठलंही एखादं टॉनिक घेतलं पाहिजे. ज्याचे काही मी तुम्हाला एक्झाम्पल देतो की ज्या टॉनिकने आतापर्यंत तूर या पिकामध्ये अतिशय उत्तम असे रिझल्ट दिलेले आहेत, असे मी 5 ते 6 टॉनिक तुम्हाला इथे सजेस्ट करणार आहे. त्यापैकी कुठलंही एखादं जे तुम्हाला लवकरात लवकर अवेलेबल होईल ते तुम्ही टॉनिक या तूर या पिकाच्या फुलांची संख्या वाढवण्यासाठी घेतलं पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम जे आहे ते आहे इसायबियन आहे सिंजेंटा कंपनीचं, यामध्ये अमिनो ॲसिड आहे आणि हे टॉनिक अतिशय चांगलं टॉनिक आहे जे तूर या पिकामध्ये फुलांची संख्या जर तुम्हाला वाढवायची असेल तर तुम्ही 50% फुलोरा अवस्थामध्ये, त्याचबरोबर 5 ते 10% जरी फुलोरा अवस्था असेल तर तुम्ही या टॉनिकचा नक्की वापर करायला पाहिजे, तुम्हाला या टॉनिकचे चांगले रिझल्ट मिळतील. त्याचबरोबर दुसरं जे आहे ते हायकॉन 60 आहे, जे वनिता ॲग्रो कंपनीचं आहे. हे सुद्धा टॉनिक अतिशय उत्तम असं तूर या पिकासाठी आहे. याचे रिझल्ट मी मागच्या वर्षी घेतलेले होते. अतिशय उत्तम असं कार्य तूर या पिकामध्ये फुलांची संख्या वाढवण्यासाठी करतं. तर आता हायकॉन 60 जे आहे त्यामध्ये तुम्हाला 19 प्रकारचे वेगवेगळे जे अमिनो ॲसिड आहे ते मिळतात आणि 60% अमिनो ॲसिड यामध्ये आहे. त्याचबरोबर अन्य काही गोष्टी कंपनीने यामध्ये टाकलेल्या आहे, ज्यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे, प्लांट एक्स्ट्रॅक्ट आहे, सोबतच इनऑर्गॅनिक ऑर्गॅनिक मॅटर आहे, यासारख्या काही गोष्टी कंपनीने यामध्ये टाकलेल्या आहे, ज्यामध्ये तूर या पिकामध्ये अतिशय उत्तम असे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. तर हायकॉन 16चं जर तुम्हाला प्रमाण घ्यायचं असेल तर तुम्ही 40 मिली प्रति 15 लिटर या पंपासाठी घेऊ शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तिसरं टॉनिक जे आहे ते आहे ॲम्बिशन, जे बायर कंपनीचं आहे. तर बायर कंपनीचं जे ॲम्बिशन आहे त्यामध्ये सुद्धा अमिनो ॲसिड आहे आणि हे सुद्धा तूर या पिकामध्ये फुलांची संख्या वाढवण्यासाठी चांगला मोठ्या प्रमाणात फुलोरा काढण्यासाठी अतिशय उत्तम असं कार्य करतं. त्यामुळे तुम्ही ॲम्बिशन देखील घेऊ शकता. ॲम्बिशनचं जे प्रमाण आहे ते 30 मिली प्रति 15 लिटर या पंपासाठी तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर चौथ्या टॉनिककडे जर आपण वळलं तर हे बायोविटा एक्स आहे PI इंडस्ट्रीजचं. हे सुद्धा एक चांगलं काम तूर या पिकामध्ये करतं फुलांची संख्या वाढवण्यासाठी. बायोविटा एक्सचं जर तुम्हाला प्रमाण घ्यायचं असेल तर 30 मिली प्रति 15 लिटर या पंपासाठी आपण घेऊ शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पाचवं जे टॉनिक आहे ते आहे टाबोली, जे सुमिटोमो कंपनीचे येतं. टाबोली जे आहे ते तुम्हाला अतिशय चांगलं असं काम करतं. प्लॅक्रोब्युटाझोल घटक आहे यामध्ये, यामध्ये अमिनो ॲसिड नाही आहे पण प्लॅक्रोब्युटाझोल 40% आहे आणि हे सुद्धा टॉनिक अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या तूर या पिकासाठी काम करतं. तर याचं जे प्रमाण आहे ते 3 मिली प्रति 15 लिटर या पंपासाठी घेऊ शकता तुम्ही. हे सुद्धा तूर या पिकामध्ये अतिशय उत्तम असं कार्य करते. तूर पिकाची जे वाढ आहे ते थांबवण्याचं काम, त्याचबरोबर यांना फुलांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढवण्याचं काम हे टाबोली हे करतं. हे सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. त्याचबरोबर शेवटचं जे आहे ते कोरोमंडल कंपनीचं जे आहे ते फॅन्टॅक प्लस आहे. अतिशय प्रचलित असं टॉनिक आहे. हे सुद्धा तूर या पिकामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं फुलोरा वाढवण्यासाठी काम करतं. फॅन्टॅक प्लसचा जर तुम्हाला डोस घ्यायचा असेल तर तो 30 ते 40 मिली प्रति 15 लिटर या पंपासाठी तुम्ही घेऊ शकता. याचे सुद्धा रिझल्ट तुम्हाला तूर या पिकामध्ये अतिशय उत्तम असे रिझल्ट मिळतील.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मी हे जे काही टॉनिक सांगितले आहे हे अतिशय चांगल्या पद्धतीनं हे तूर या पिकामध्ये काम करतात, त्यामुळे हे टॉनिक मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो होतो. जर तुम्हाला हे जे टॉनिक आहे यापैकी कुठलंही एखादं टॉनिक ज्यामध्ये तुम्हाला चांगला रिझल्ट मिळाला असेल या आधीसुद्धा, किंवा तुम्हाला आणखी नवीन टॉनिक वापरून पाहायचे असेल या 5-6 पैकी, तर तुम्ही नक्कीच यामध्ये वापरू शकता. सोबतच आता मादी फुलांची संख्या वाढवण्यासाठी आपल्याला इथे एक जे आहे तो घटक घेणे गरजेचे आहे, जे अन्नद्रव्य आहे ते घेणे गरजेचे आहे, ते म्हणजे झिंक. आता झिंक घेत असताना आपल्याला इथे चिलिटेड झिंक घेऊ शकता किंवा तुम्ही झिंक ऑक्साईडसुद्धा घेऊ शकता. तर चिलिटेड झिंक घेत असताना आपल्याला इथे काळजी घेणे गरजेचे आहे की ज्यावेळी आपण कृषी केंद्रामध्ये जातो त्यावेळी आपण चिलिटेड झिंकची मागणी केली पाहिजे. चिलिटेड झिंकची मागणी जर केली तर तुम्हाला त्या चिलिटेड झिंकमध्ये 12% EDTA फॉर्ममध्ये हा झिंक मिळतो, जो काही EDTA फॉर्ममध्ये असल्यामुळे लवकरात लवकर हा आपल्या तूर या पिकामध्ये फवारणीसाठी लागू पडतो. त्याचबरोबर आपल्या तूर या पिकामध्ये मादी फुलांची संख्या वाढवण्यासाठी देखील हा अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतो, त्यामुळे चिलिटेड झिंक आपण इथे घेणे गरजेचे आहे. त्याबरोबर तुम्हाला जर मिळालंच तर यापेक्षा जर चांगले उत्तम असे रिझल्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही झिंक ऑक्साईड 39.5% असणारं जे झिंक ऑक्साईड आहे ते सुद्धा घेऊ शकता. याचे देखील तुम्हाला चिलिटेड झिंकपेक्षा देखील उत्तम असे रिझल्ट तुम्हाला तूर या पिकामध्ये फुलांची संख्या वाढवण्यासाठी पाहायला मिळतील. तर झिंक ऑक्साईडचं जे प्रमाण आहे ते तुम्ही 1 मिली प्रति लिटरसाठी घेऊ शकता. जर काही 20 लिटरची जर तुमची कॅन असेल तर तुम्ही 20 मिली घेऊ शकता. तर अशा पद्धतीने झिंक ऑक्साईडचं प्रमाण हे घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, हे मी तुम्हाला जे काही टॉनिक सांगितले आहे त्याचबरोबर एक जो आहे तो आपला झिंक सांगितला आहे, जे फुलांची संख्या वाढवण्यासाठी, मादी फुलांची संख्या वाढवण्यासाठी अतिशय उत्तम असं कार्य या झिंकचं आहे. त्यामुळे तुम्ही झिंक इथे नक्की घ्यायला पाहिजे. तुम्हाला मागच्या वर्षीपेक्षा तुम्हाला नक्कीच यावर्षी तूर पिकाच्या उत्पादनात वाढ पाहायला नक्की मिळेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून मी नवीन नवीन ज्या काही टेक्निक आहे, ज्या नवनवीन ज्या गोष्टी आहे तुम्हाला सांगण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. तूर या पिकाविषयी असू द्या, हरभरा पीक आहे, सोयाबीन आहे, कापूस आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. अशा विविध पिकाविषयी जे काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.